A Brief History of Time आणि Stephen Hawking. लेखक Deepa Deshmukh, आवाज Sachin Suresh. आयुष्य सरळ, साधं आणि सोपं मुळीच नसतं, पण मिळालेल्या आयुष्याला सुंदर बनवण्याचा आपण प्रयत्न करायला हवा, असं म्हणणाऱ्या स्टीफन हॉकिंग या शास्त्रज्ञानं वयाच्या शहात्तराव्या वर्षी या जगाचा कायमचा निरोप घेतला. आपलं जवळचं कोणीतरी माणूस अचानक निघून जावं असं जगभरातल्या असंख्य लोकांना वाटलं. याचं कारण स्टीफन हॉकिंग लाखो लोकांचं प्रेरणास्थान होता. त्याचं थिओरॉटिकल कॉस्मॉलॉजी, सैद्धांतिक खगोलशास्त्र, क्वांटम ग्रॅव्हिटी म्हणजे पुंज गुरुत्वाकर्षण, ब्लॅक होल्स, स्ट्रिंग थिअरी आणि स्पेस अँड टाइम अर्थात अवकाश आणि काळ यांच्यावरचं संशोधन संपूर्ण जगाला चकित करणारं आहे. स्टीफन हॉकिंगची तुलना जगप्रसिद्ध वैज्ञानिक आईन्स्टाईनबरोबर केली जाते. इंग्लंडमधल्या प्रतिष्ठित अशा केम्ब्रिज विद्यापीठात ल्युकेशियन प्रोफेसर म्हणून हॉकिंग कार्यरत होता. त्यानं तब्बल सहा वेळा डॉक्टरेट मिळवली. Eddington Medal, Hughes Medal, Royal Astronomical सोसायटीचं Gold Medal, Franklin Medal, Maxwell Medal, Wolf Prize in Physics, Albert Einstein पुरस्कार, प्रिन्स ऑफ अस्तुरियस पुरस्कार, कमांडर ऑफ ब्रिटिश एम्पायर हा एलिझाबेथ राणीनं दिलेला पुरस्कार, अमेरिकन फिजिकल सोसायटीतर्फे दिला जाणारा ज्युलियस एडगर लीलनफील्ड पुरस्कार, रॉयल सोसायटीचाच कोपले पुरस्कार, अमेरिकेचा प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम हा सर्वोच्च नागरिक पुरस्कार अशा अनेकविध प्रतिष्ठित पुरस्कारांनी स्टीफन हॉकिंगला गौरवण्यात आलं होतं. स्टीफन हॉकिंगनं मोटार न्यूरॉनसारख्या असाध्य विकाराशी झुंज देत संशोधन तर केलंच, पण त्यानं विज्ञानावर विपुल असं लेखन करून या जगाला कायमचं ऋणात ठेवलं. A Brief History of Time, The Universe in a Nutshell, God Created the Integers, My Brief History अशा ग्रंथांबरोबरच त्यानं लहान मुलांसाठी विज्ञान कथा लिहिल्या. त्यानं लिहिलेल्या A Brief History of Time या पुस्तकानं तर संपूर्ण जगभर एकच धुमाकूळ घातला. हे पुस्तक घरोघर जाऊन पोहोचलं. या पुस्तकाच्या निर्मितीची कहाणीही मोठी विलक्षण अशी आहे. आपला संसार, आपली पत्नी जेन आणि आपल्या तीन मुलांचं संगोपन, आपल्या अपंगत्वामुळे लागणाऱ्या आवश्यक सुविधा यामुळे हॉकिंगला पैशाची चणचण भासायला लागली. मग हॉकिंगच्या मनात एका कल्पनेनं जन्म घेतला आणि त्यानं
Sample complete. Ready to continue?